नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. गुजरात राज्यात मुसळधार पाऊस होऊन पुराचं संकट निर्माण झालंय. या पुरामुळे सगळीकडे हाहाकार उडाला असून तीस लोकांचा मृत्यू झालाय. पुराग्रस्त भागातील सतरा हजार आठशे लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं असून काल बुधवारी राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे सर्वत्र पाणी जमा झालं आहे. यानंतरही पाऊस थांबण्याची चिन्ह दिसत नाहीत. पुढील काही दिवस असाच पाऊस होत राहील असा इशारा हवामान विभागाने दिलाय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी काल रात्री महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, राज्याचे मुख्य सचिव आणि नौदलाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत शिंदे म्हणाले, जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. नौदलाने नौदल दिन साजरा करण्याच्या चांगल्या उद्देशाने पुतळा उभारला होता. आता जो नवीन पुतळा उभारण्यात येईल तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या लौकिकाला साजेसा हवा. यासाठी कुठेही निधी कमी पडू दिला जाणार नाहीये. ब्राझीलच्या रिओ दी जानेरो येथे नुकत्याच झालेल्या सतराव्या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकी ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाने एक सुवर्ण आणि चार रौप्य पदकांची कमाई केली आहे. त्यामध्ये पुण्याचे आयुष्य कोठारी आणि सानिध्या सराफ हे दोन विद्यार्थी चमकले असून त्यांनी रौप्य पदकांची कमाई केली आहे. त्याचबरोबर बंगळुरू येथील दक्ष तयालिया याने सुवर्ण पदकावर मोहर उमटवली असून हैदराबादची बनीब्रिता माझी आणि बिहारमधील पाणिनी या दोघांनीही रौप्य पदक पटकावलं आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात होणाऱ्या देवाच्या पूजेची संधी राज्यातील गोरगरीब भाविकांनाही उपलब्ध व्हावी, पूजा बुकिंग प्रक्रियेत पारदर्शकता असावी यासाठी मंदिर समितीकडून सप्टेंबर अखेर ऑनलाईन पूजा बुकिंग सेवा सुरू करण्यात येणार आहे. यामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यातील भाविकांना घर बसल्या देवाची पूजा बुकिंग करता येणार असल्याची माहिती समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. बदलापूर अत्याचार प्रकरण ताजे असताना भिवंडीतील महानगरपालिकेच्या शाळेत एका शिक्षकाकडून अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. या शिक्षकाने विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवल्याप्रकरणी शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शांतीनगर पोलिसांनी शिक्षकाला बेड्या ठोकल्या आहेत. मुइझम्मिल हुसेन शबीर अहमद शेख असं अटक करण्यात आलेल्या शिक्षक आरोपीचं नाव आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.